श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev, शिव शिव शिव, ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, आता काही दिवसात श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवर काळ्या तिळाचे अतिशय प्रभावशाली उपाय केल्याने आपल्याला काय प्राप्त होईल, काय फळ प्राप्त होईल, तसेच ते कधी आणि कसे चढवावे, याने आपल्याला काय फायदे होतात जाणून घ्या. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर adhyatmik Shiv Puran या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev टाईप करा. भगवान शिवशंकरांना काळे तीळ हे खूप प्रिय आहे. ते काळे म्हणजे काळे तीळ हे सर्वात श्रेष्ठ मानले जातात. आध्यात्मिक पुराणात असे सांगितले गेले आहे की भगवान शिवशंकराच्या घामापासून काळे तीळ उत्पन्न झाले. ते म्हणजे 3 प्रकाराचे, एक सफेद तीळ, पिवळे तीळ आणि काळे तीळ. भगवान महादेवांना काळे तीळ अतिशय प्रिय आहेत. काळे तीळ भगवान शिवाला अतिशय पूजनीय मानले जातात. तुमच्या जीवनात जर आर्थिक हानी होत असेल, घरात कटकटी होत असतील, पतीपत्नीमध्ये दुरावा निर्माण होत असेल किंवा तुमच्या जीवनात काही वेगवेगळ्या अगदी अनेक प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या असतात. एखाद्याचे लग्न ठरत नाही, मूलबाळ होत नाही, काहींना घरदार मिळत नाही, घर होत नाही, अशा वेळेस काय करावं हे काही समजत नाही. चार बाजूंना अगदी अंधार पसरलेला असतो. मग अशा वेळेस काय करावं हे सुचत नसतं. तर श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारी अतिशय हे प्रभावशाली उपाय मी तुम्हाला सांगत आहे. काळ्या तिळाचे हे 11 प्रभावशाली उपाय करून सर्व समस्यावर समाधान आपण मिळवू शकता. सुख समृद्धी समाधान मिळवण्यासाठी काळ्या तिळांचे काही चमत्कारिक त्वरित प्रसन्न करणारे भगवान भोलेनाथाचे उपाय. चला तर मग बघूयात. नंबर 1, सौभाग्य वृद्धी होण्यासाठी म्हणजे आपल्या सौभाग्यात वाढ होण्यासाठी, आपल्या घरात सुख समृद्धी लक्ष्मी येण्यासाठी हा उपाय करावा. उजव्या हाताच्या मधल्या 3 बोटांनी शिवलिंगावर चंदन लावावे. चंदन पिवळे, पांढरे अशामध्ये घ्या. त्यावरती थोडेसे काळे तीळ लावावेत, म्हणजे मध्यभागी चंदनाचे 3 बोटे लावावे. सर्वांनाच माहीत आहे की महादेवांना कशा प्रकारे चंदनात लावायचे असते. शिवलिंगावर कशा प्रकारे चंदन लावल्यानंतर चंदन लावलेल्या मध्यभागी 3 बोटांच्या मध्यभागी थोडेसे काळे तीळ लावायचे, म्हणजे चिमूटभर घ्यायचे. हा उपाय श्रावणाच्या सोमवारी केल्यास सर्व सुखांची प्राप्ती मनुष्याला मिळते. शत्रुबाधेतून मुक्तता मिळते. कुठलीही बाधा झालेली असेल त्यापासून मुक्ती होईल. पितृदोष मुक्ती, ग्रहदोष मुक्ती, सर्व दोषातून मुक्ती मिळेल. तुम्हाला इतका प्रभावी आणि साधा सोपा उपाय आहे. तुम्ही हा उपाय श्रावणी सोमवारी केला तरी अतिउत्तम.
किंवा अखंड श्रावण सोमवारी आपल्या घरील शिवलिंगावर केलं तरीसुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे. पण तुम्ही श्रावण सोमवारपर्यंत वाट बघू शकत नसाल तर कुठल्याही सोमवारी केला तरीसुद्धा चालेल. नंबर 2, सोमवारपासून सलग 21 दिवस एका तांब्याच्या जलामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून भगवान शिवशंकराच्या शिवालयात जाऊन ते जल समर्पित केल्याने कुठल्याही प्रकाराची संकट, दुर्घटना, दुःख त्या व्यक्तीच्या आयुष्यात राहत नाही, येत नाही. नंबर 3, तुमचे एखादे काम अटकत आहे, होत नाही, तुम्ही खूप परेशान झालेला आहात, खूप थकलेला आहात, त्या कामासाठी तुम्ही सगळ्याजवळ हात जोडले, सगळ्याजवळ जाऊन आला पण ते काम होत नाही. सोमवारच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून भगवान शिवशंकराच्या मंदिराच्या समोर तुमरुका महादेवाचे नाव घेऊन तो दिवा प्रज्वलित करावा. ज्या कामासाठी तुम्ही सगळ्याजवळ हात जोडले ते काम झाले नाही, त्या कामाचे दिव्या लावलेल्या ठिकाणी मनोभावे प्रार्थना करावे, निवेदन करावे. बघा, येणाऱ्या सोमवारपर्यंत तुमचे ते काम झालेले असेल. नंबर 4, प्रत्येक शनिवारी एक मूठभर काळे तीळ वाहत्या नदीमध्ये समर्पित करावे. असे केल्याने जी शनीची साडेसाती आहे, शनी दोष आहे, तो दोष कमी होऊन शनी शांत होऊ लागतात. नंबर 5, शनिवारच्या दिवशी दुधामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून पिंपळाच्या झाडाखाली पिंपळेश्वर महादेव या देवाचे स्मरण करून समर्पित करावे. तुमचा कितीही वाईट काळ चाललेला असेल तर तो वाईट काळ समाप्त होऊन भाग्य प्रबळ बनते. तसेच शनिवारच्या दिवशी काळे तीळ एखाद्या कुत्र्याला खायला द्या. जर त्या कुत्र्याने ते काळे तीळ खाल्ले तर आर्थिक तंगी तुमची कधीही असो तर कितीही असो ती पूर्ण कमी होते. नंबर 6, शिवपुराण कथेत विशेष असे महाराजांनी म्हटले आहे, नशा केल्याने जीवनाचे नाश करणारे एक द्वार आहे. नशा करणारा व्यक्ती स्वतःच्या शरीराचे नुकसान करत नसून आपल्या परिवाराचे सुद्धा नुकसान करत असतो. तसेच घरामध्ये खूप तणावग्रस्त वातावरण सुद्धा असते. यातून निवारण होण्यासाठी खूप साधा आणि सोपा उपाय आहे. भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन हा उपाय करायचा आहे. एक लोटा जल आणि चिमूटभर काळे तीळ भगवान शिवाच्या शिवलिंगावर प्रथम एक लोटा जल समर्पित करीत असताना श्रंबेश्वर महादेव या नावाचे अखंड जाप ठेवायचे आहे. त्यानंतर चिमूटभर काळे तीळ जो व्यक्ती नशा करतो त्याचे नाव घेऊन श्रंबेश्वर महादेवाचे मनोभावे स्मरण करून समर्पित करावे. मनोभावे भगवान शिवशंकराला मनातील जी काही इच्छा आहे ती सांगावी. त्यानंतर ते काळे तीळ उचलून घरी घेऊन यावे, त्या व्यक्तींना खाण्यासाठी द्यावे. तर तुम्हाला हा उपाय सलग 11 सोमवार करायचा आहे. यामधून तुम्हाला भगवान भोलेनाथ नक्की चांगला आशीर्वाद देतील. नंबर 7, आध्यात्मिक शास्त्रानुसार भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर 7 काळे तीळ, 1 काळी मिरी आपल्या तळ हातात घ्यावी. त्यानंतर शिवलिंगावर मनोभावे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा भगवान शिवशंकराला सांगा. तर हा उपाय शिवरात्रीच्या दिवशी आवर्जून केल्याने शुभ फळ प्राप्त होते. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. असे केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटातून मुक्तता मिळते, तसेच जीवन सुख समृद्धी होऊन जाते. नंबर 8, भगवान महादेवाला काळे तीळ कधी समर्पित केले जाते? तर ज्यावेळेस आपण भगवान शंकराला काळे तीळ समर्पित केले तर अतिशुभ म्हटले जाते. मग प्रदोष त्या दिवशी आपण भगवान शंकराला काळे तीळ अवश्य समर्पित करावे. एक लोटा जल घेऊन त्यामध्ये थोडेसे दूध घ्यावे आणि त्यात थोडेसे काळे तीळ टाकावे. ते जल भगवान शंकराला समर्पित करावे. भगवान शंकराला ते समर्पित केल्याने दारिद्र्याचा नाश होतो आणि धन चुकीच्या जागेवर जाण्यापासून बंद होते. अनावश्यक खर्च बंद होतात. श्रावण महिन्यामध्ये काळे तीळ अवश्य भगवान शिवाला समर्पित केलेच पाहिजे. भगवान शिवाला असे शमीपत्र प्रिय आहे, बेलपत्र प्रिय आहे, चंदन प्रिय आहे. तसेच भगवान शिवशंकराला काळे तीळ सुद्धा अतिशय प्रिय आहेत. 9, एक शमीपत्र घेऊन अगदी छोट्या छोट्या पानांचे जे शमीपत्राचे पान असतात ते 4-5 पाने घेऊन त्या शमीपत्राच्या पानांना मध्यभागी मध लावायचा आहे आणि मध लावल्यानंतर त्या मधालाच वरती अगदी थोडेसे काळे तीळ लावायचे आहेत आणि जे मध आणि काळे तीळ लावलेले शमीपत्र आहे ते भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करायचे आहे. तर आपल्या जीवनात कितीही आर्थिक संकटे येत असतात, या दुर्घटनेतून बचाव होतो. शारीरिक संकटे येण्याचे योग असतील, बनत असेल तर अडकलेले पैसे आपल्याला परत मिळत नसतील, जे आपण शमीपत्र भगवान शिवाला समर्पित केले आहे त्या शमीपत्रातून भगवान भोलेनाथ आपल्या सर्व संकटातून बाहेर काढतात. तर हा उपायसुद्धा तुम्हाला प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये केला तरीसुद्धा चालतो किंवा शिवरात्रीच्या दिवशी नसेल जमत तर सोमवारी आवर्जून करायचा आहे. नंबर 10, वास्तुदोष असेल, वास्तुदोष निवारण करण्यासाठी आपल्याला एक पिंपळाचे पान घ्यायचे आहे. पिंपळाचे पान तोडूनच आणायचे आहे असे काही नाही, जर खाली पडलेले असेल तर ते घेतले तरीसुद्धा चालेल. त्या पिंपळाच्या पानाला मध लावायचा आहे, तसेच त्याच पानाला थोडेसे शुद्ध गाईचे तूप आणि काळे तीळसुद्धा लावायचे आहेत आणि थोडीशी साखरसुद्धा ठेवायचे आहे. ते आणि आपल्या पान उजव्या हातामध्ये घेऊन मनोभावे काही इच्छा मनोकामना आहे ते भगवान शिवाला बोलून भगवान शिवाच्या शिवलिंगावर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत समर्पित करावे. यामुळे तुमच्या ज्या काही पीडा आहेत त्या दूर होऊन तुमची मनोकामना इच्छा पूर्ण होते. ते पान जर शिवपिंडीवर नाही ठेवता आले तर खाली पडत असेल तर ते अशोकसुंदरीच्या स्थानावर किंवा जलाधारीवर ठेवले तरी सुद्धा चालेल. नंबर 11, संतती सुखासाठी हा विशेष उपाय आहे. आपल्याला एक तांब्याचे पात्र घेऊन त्या पात्रात जल घेऊन त्यात पंचामृत टाकायचे आहे. थोडीशी साखर तसेच काळे तीळ सुद्धा त्यामध्ये थोडेसे टाकायचे आहेत. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते जल भगवान शिवशंकराच्या शिवपिंडीवर जलाभिषेक करायचे आहे. हा उपाय खूपच श्रेष्ठ आहे. यामधील तुम्हाला कुठलाही उपाय करणे नाही जमले तर निदान हा तरी आवर्जून नक्की उपाय करावा. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी मिळण्यासाठी हा खूप प्रभावशाली उपाय आहे. त्याचबरोबर तिथेच बसून एका छोट्या वाटीमध्ये एक चमचाभर पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचा तीळ टाका. हे सर्व मिक्स करून 21 वेळा किंवा 11 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते चिमूटभर चिमूटभर तीळ भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि त्यावरती हात जोडून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान शिवाला, भगवान भोलेनाथाला बोलून त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा ताबडतोब पूर्ण होतील. प्रत्येक उपाय श्रद्धेने आणि विश्वासानेच करायचा आहे. श्रावण महिना हा भक्तीचा महिना आहे, श्रद्धेचा महिना आहे, भगवान शिवाला प्रसन्न करून घेण्याचा महिना आहे. भगवान शिवाचा वरद हस्त तुमच्या सदैव डोक्यावरती राहील, पण तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासानेच हे उपाय करायचे आहेत. har har Mahadev, शिव शिव शिव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.